उद्योजक सुशील केडिया यांचं ऑफिस फोडण्यात आलेलं आहे. काल त्यांनी जे ट्विट केलं होतं त्यानंतर संताप व्यक्त केला जात होता आणि अखेर मनसैनिकांनी केडियांचं ऑफिस फोडलेलं आहे. सुशील केडिया यांनी आपण मराठी बोलणार नाही असं म्हटलं होतं, तसं ट्विट त्यांनी केलं होतं आणि त्यानंतर केडियांच्या ऑफिसची तोडफोड करण्यात आलेली आहे.
मराठी बोलणार नाही इतकंच नाही तर याशिवाय त्यांनी राज ठाकरेंचा एकेरी उल्लेखही केलेला होता आणि त्यानंतर हा संताप बघायला मिळाला. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अगदी काही वेळापूर्वी देखील केडियांनी एक ट्विट केलेलं आहे ज्यामध्ये त्यांनी थेट देवेंद्र फडणवीस आणि अमित शहा यांना साथ घातलेली आहे. मला वाचवा आणि मला संरक्षण हवंय असं केडिया बोलताना दिसलेलं आहे. आणि एकंदरीत आपण जर बघितलं तर मनसैनिकांनी आता सुशील केडियांचं ऑफिस हे पूर्णतः तोडफोड केलेलं आहे, उद्ध्वस्त केलेलं आहे. काल त्यांनी जी भूमिका मराठी विरोधात घेतलेली होती, राज ठाकरे यांच्या विरोधात घेतलेली होती, त्यानंतर मराठी माणसाचा संताप तर आपल्याला बघायला मिळालेला होताच, मात्र आता मनसैनिकांनी थेट त्यांचं कार्यालय जे आहे ते फोडलं असल्याचं आपल्यापर्यंत पोहोचतंय. या क्षणाची मोठी अपडेट.
तर महाराष्ट्रात राहून, मुंबईत राहून जर मराठी बोलणार नसाल तर कानाखाली बसेलच, हे या आधीपासूनच मनसेकडून सांगितलं जातंय, तसा इशारा दिला जातोय आणि त्यामुळेच सुशील केडिया यांचं ऑफिस फोडण्यात आलेलं आहे. ही दोन दृश्य, एकीकडे बाहेरची गर्दी. आपण अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी सूरज मसूरकर यांच्याकडून. सूरज, सुशील केडिया यांचं ऑफिस मनसैनिकांनी फोडल्याचं कळतंय, संताप अखेर मनसैनिकांचा या तोडफोडीतून व्यक्त झालाय.
निश्चितपणे जे उद्योजक आहेत केडिया यांनी, राज ठाकरे यांनी मराठीच्या मुद्द्याला घेऊन कुठेतरी आवाहन केलं होतं की मराठी बोलणार नाही.
सूरज, तुझा आवाज आमच्यापर्यंत येत नाहीये. तर तोडफोड करणाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याची अपडेट मिळते. सुशील केडिया यांच्या ऑफिसची तोडफोड मनसैनिकांनी केली, त्यानंतर या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.